महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला यंदाच्या निवडणुकीत साधं खातंही उघडता आलं नाही. महाराष्ट्रात जवळपास 128 विधानसभा मतदारसंघांमध्ये राज ठाकरेंनी उमेदवार उभे केले होते, पण त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. तर राज्यभरात मनसेला झालेल्या मतदानांपैकी केवळ 1.55% अर्थात 10,02,557 मते मनसेला मिळाली आहेत. निवडणूक आयोगाच्या निकषानुसार कोणत्याही पक्षाला निवडणूक आयोगाची मान्यता मिळण्यासाठी झालेल्या मतदानापैकी किमान 8% मते मिळावी लागतात. त्यामुळे आता मनसेच्या मान्यतेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. या पार्श्वभूमीवर आम्ही मनसेमधून निवडणूक लढवलेल्या उमेदवारांना मिळालेल्या मतांचा आराखडा मांडलाय आणि त्यातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. त्यातील सर्वाधिक मते मिळवलेले top 10 उमेदवारांची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत आणि त्याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्स करून व्यक्त होऊ शकता. या टॉप 10ची आकडेवारी निवडणूक आयोगाच्या अधिकृत वेबसाईटवरून घेऊन तंतोतंत देण्याचा आमचा प्रयत्न आहे. यामध्ये सर्वाधिक मते मिळवली आहे ती मनसेचे माजी आमदार असलेले राजू पाटील यांनी. राजू पाटील यांना kalyan ग्रामीणमधून निवडणूक लढवत असताना 74,768 मते मिळाली आहेत. दुसऱ्या क्रमांकावर आहेत ते मनसेचे शिवडी विधानसभेचे माजी आमदार bala nandgaonkar. bala nandgaonkar यांना या निवडणुकीत 67,750 मते मिळाली. तिसऱ्या क्रमांकावर nashik पश्चिमचे माजी नगरसेवक dinkar patil हे आहेत. dinkar patil यांना 46,649 मते मिळाली. तर चौथ्या क्रमांकावर दिवंगत सोनेरी आमदार ramesh wanjale यांचे चिरंजीव mayuresh wanjale हे असून त्यांनी कोरी पाटी घेऊन खडकवासला विधानसभाच्या निवडणुकीत पहिल्यांदाच उतरत 42,897 मते मिळवली आहेत. तर पाचव्या क्रमांकावर 42,592 मते मिळवलेले avinash jadhav असून त्यांनी ठाणेमधून ही दुसऱ्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आहे. सहाव्या क्रमांकावर raj thackeray यांचे पुत्र amit thackeray हे असून त्यांना mahim vidhan sabha मतदारसंघातून 33,062 मते मिळवता आलेली आहेत. त्यांची ही विधानसभेची पहिलीच निवडणूक होती. सातव्या क्रमांकावर हडपसरचे माजी नगरसेवक sainath babar असून त्यांना 32,821 मते मिळाली. ते मनसेचे pune शहर अध्यक्ष आहेत. आठव्या क्रमांकावर घाटकोपर पश्चिमचे उमेदवार असलेल्या ganesh chukkal यांना 25,862 मते मिळवता आलेली आहेत. तर नवव्या क्रमांकावर भांडूपचे shirish sawant असून त्यांना 23,335 मते मिळाली आहेत. तर दहाव्या क्रमांकावर kalyan पश्चिमचे माजी नगरसेवक ulhas bhoir हे आहेत. त्यांना 22,114 मते मिळवता आलेली आहेत. एकूणच हे आहेत मनसेचे सर्वाधिक मते मिळवलेले top 10 उमेदवार आणि या सर्वांच्या मतांची गोळाबेरीज केली असता ती 4,11,850 एवढी होती. raj thackeray यांच्यासारख्या दूरदृष्टी असलेल्या नेत्याच्या उमेदवारांची ही आजची परिस्थिती असली तरी भविष्यात मनसे पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेईल असा विश्वास राज्यभरातील मराठी जनता व्यक्त करते.
मनसेच त्यांना योग्य न्याय देऊ शकते असेही मराठी बांधव बोलतात. मात्र त्या त्या निवडणुकांच्या काळात सुरू असलेल्या वाहत्या मतप्रमाणानुसार मते वळत असल्याचंही ते सांगतात. त्यामुळे मनसेने योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन पुन्हा एकदा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पूर्ण शक्तीने उतरावे आणि निवडून आलेल्या उमेदवारांनी आपापल्या भागाच्या विकासासाठी एकला चलोरेची भूमिका न घेता सत्ताधारी व्हावे. प्रसंगी सत्ताधाऱ्यांसोबत जाऊन अधिकाधिक निधी मिळून आपल्या भागाचा विकास केल्यास भविष्यात भलेही टप्प्याटप्प्याने मनसेच्या जागा वाढू शकतात असा अंदाज राजकीय अभ्यासक वर्तवतात. याबाबत तुम्हालाही काय वाटतं व्यक्त व्हा कॉमेंट बॉक्समध्ये.